Dear Mangesh, happy birthday to you.
हे बरोबर आहे.
Happy birthday. May God bless you.
त्याला त्याला खा, त्याला खा.
एक एक मध्ये खा रे.
सगळा केक भेटतो, तूच खाणार. बर्थडे आहे भावाचा.
जल्लोष सारा गावाचा.
नाही तुझा आडाचा तो गोटका खा. मस्ताने मरतोय मी याला. ए बाबू दे गांडू किधर गया? चम्मच काटने के लिए.
हे धर, माझं पकड, माझं हे पकड. कॅमेरा पण द्या किती ये तुला कुठे तुम लोग.
अरे रे
ए सब लोग साइन एक एक ए ए ए ए ए वो गेट खोलो ना.
अरे काय ना यार.
अरे रुको, अभी टाइम है. अरे उधर से आओ. ए बस. अरे उधर से. ए भाई इधर से.
ये उधर से आओ, चल.
वाढदिवस हार्दिक शुभेच्छा मित्रा.
अरे असं की असं हे बॅकग्राऊंड चांगला,
ए सगळे सगळे हा, इकडे वाडीमध्ये सगळे या.
खाल्लो.
बॅकग्राऊंड चांगला येणार इकडे.
हे टाका तू पण ये.
इकडे हा बॅकग्राऊंड येणार चांगला.
ध्यान दे, ध्यान दे भैया, ये घुसाएगा ये पागल है.
ये लवकर लवकर ये, लवकर ये.
ए चला फिरोजी.
फोटो फोटो काढ.
हाँ, एक मिनट.
कॅमेरा येतो ना बरोबर?
अरे इकडे इकडे या, हे बॅकग्राऊंड येणार.
अरे हा, इकडे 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 इकडे.
इकडे इकडे या साईडला.
अरे हमारा यार.
अरे लवकर केक खत्म हो रहा उधर.
ए जादू उसको केक तो केक तो भरा इसको ले.
अरे नको जास्त
अरे फो, फोटो कैसे खींचने का?
अब
अरे भंडारी साहब खींचा नहीं है, तेरा नहीं आया.
फोटो हे करके
ए थांब, फोटो काढतो, फोटो काढतो, थांबा. ए सगळे सगळे उभे राहा.
चला ये नंदू.
अरे उभे राहा ना सगळं.
हे पुरले.
गाजर टाकतोय.
अशा तऱ्हेने भावाचा बर्थडे झालाय मंगेश शिंदे, वसंत सागर.
चला आम्ही चाललो आता वर.
आणि आम्ही आता युट्यूबवर टाकणार आहे. तर माझा युट्यूब आवडला असेल लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा.
Thank you Mangesh Shinde.
हे चाय कोण पिणार आहे का रे? थोडे केक खाला तर चहा कसा पिणार?
याचा केक गार भरू नको म्हणा, चल, जास्त आलाय.
हा. ए भैया उठा की जरा.
हा दाखव जरा बर्थडे बर्थडे कर जरा. तुम जिओ हजारो साल असं काहीतरी बोला रे.
झालं ना.
ओके ओके चला आता मग फोटो काढू जरा. अशा तऱ्हेने वाढदिवस झालेला आहे माझा मित्र मंगेश शिंदे. तर आता व्हिडिओ टाकेल. आज आहे ना? आजच आहे ना? ओके ओके. जरा गाला लावलं पाहिजे होतं रे. हे चालू झाला. तर आज आमचे मित्र सह- सहकारी मंगेश शिंदे यांचा वाढदिवस आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलता? दोन शब्द बोलू शकता का?
मी चांगलं देवाकडे प्रार्थना करतो, त्यांना त्यांचं आरोग्य आणि उदंड आयुष्य लाभो आणि त्यांना त्यांच्या मनोकामना पूर्ण पूर्ण होऊ दे आणि भरभरून सुख सुख मिळू दे, देवाकडे हेच प्रार्थना आहे.
मनोकामना पूरे. ओके, धन्यवाद. अ, डुलसिंग, तू क्या बोलेगा उनके लिए? अच्छा ठीक है, राजेश क्या बोलेगा मंगेश के लिए?
मंगेश शिंदेना आधी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
ए डुलसिंग, तू ये. ए तू ये, तू ये, तू ये, तू ये.
सहकारी, आमच्या सोबत काम करणारे उत्कृष्ट असे, म्हणजे जवळजवळ तेवीस वर्ष ते पंचवीस वर्ष झी टीव्ही मध्ये काम करणारे, आज त्यांचा वाढदिवस आहे.
हा.
त्यांना आमच्यातर्फे, सगळे आमचे जेवढे ड्रायव्हर बंधू आहेत आणि जेवढे सिक्युरिटी बंधू आहेत त्यांच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
स्टाफ आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.